नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व खवय्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत मस्त अशी
भाजणीची खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी चकलीची रेसिपी. चला तर मैत्रिणींनो, जाऊयात किचनमध्ये चकली करण्यासाठी.
एक किलो तांदळाच्या प्रमाणात आपलं हे दोन किलो चकली भाजणीचं पीठ तयार झालं. आता आपण चकली कशी करायची ते बघूयात. इथे आपण अर्धा किलो चकली भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे आपण वाटीने मोजून घेऊ. हे एक वाटी, हे दोन, तीन वाटी, चार वाट्या आणि ही सपाट वाटी, एकूण पाच वाट्या पीठ हे आपलं झालेलं आहे. हा मोठा चमचा भरून आपण ओवा घालूयात. तीन चमचे तीळ आहे, तीळ घालूयात. पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तिखट घालूयात. आणि जर अजून चकली तिखट पाहिजे असेल तर तुम्ही आणखी एखादा चमचा घालू शकता. हिंग घालूयात पाव चमचा, चवीनुसार मीठ घालूयात. एक छोटा चमचा भरून हळद घालूयात. आणि मिक्स करून घेऊयात. असं हे चकली प्रीमिक्स करून ठेवलं तर आपल्याला केव्हाही चकली करायला सोपं जातं. मध्ये आपण या वाटीने दोन वाट्या पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने आपण भाजणीचं पीठ घेतलं त्याच वाटीने आता ही तिसरी वाटी आणि हे चार वाट्या पाणी आपण इथं घातलेलं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण तेलाचं मोहन घालूयात. अगदी एक ते दोन चमचे यामध्ये तेलाचं मोहन घालायचं. जास्त जर मोहन घातलं तर चकली विरघळते, तेलामध्ये विरघळते आणि चकल्या जास्त तेल पितात, म्हणून इथे दोनच चमचा, एक ते दोनच चमचा तेल घालायचं.
पाण्याला चांगलं आधण आलेलं आहे आणि पाणी उकळलं की सर्व मसाले घालायचे आणि मग चकली भाजणीचं पीठ घालायचं. आपण इथे हे प्रीमिक्स बनवल्यामुळे हे चकली भाज पिठातच आपले मसाले आहेत. उकड काढणार आहोत. पाणी याच्यावर आलं की आपण गॅस बंद करू. आता आपण गॅस बंद करू आणि याच्यावर झाकण ठेवू. दहा मिनिटं असंच ठेवून देऊ. आपले दहा मिनिट झालेले आहेत, बघूयात आता आपण. आणि हे आता चांगलं मिक्स करून घेऊयात. यामध्ये परातीमध्ये काढून घेऊयात. हे आपण परातीत काढून घेऊ. आपली ही चकलीची उकड थोडीशी कोमट झाली. आपण आता ही मळून घेऊ. ही पाण्याचा हात न लावताच उकड मळून घेतलेली आहे. मस्त अशी झालेली आहे मऊसूत. थोडंसं आता आपण हे मिश्रण सोऱ्यात भरून घेऊ मळून. याने अशी उकड घट्ट ठेवली तर चकलीला काटे छान येतील. हे थोडंसं पाण्याचा हात लावून मळून घेतलं होतं, हे सोऱ्यामध्ये घालूयात. आणि आता आपण सोऱ्याचं झाकण लावूयात. आपण आता पोळपाटावर ही चकली करून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा मस्त चकल्या झालेल्या आहेत. आता आपलं तेल गरम झालंय, आपण चकली तळून गरम झालेलं आहे. चकली आपण तेलामध्ये सोडूयात. लो टू मीडियम गॅसवर आपण चकली तळणार आहोत. चकलीला हलवायचं नाही, असंच ठेवायचं, आपोआप ती वर येते.
आता या चकल्या आपण काढून घेऊ. अशा मस्त सोनेरी रंगावर तळल्या गेलेल्या आहेत. याप्रमाणे अशा सगळ्या चकल्या आपण करून घेऊ. तेलकटही होत नाहीत अजिबात. आपल्या सगळ्या चकल्या तळून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मस्त चकली झालेली आहे, बिलकुल तेलकट झालेली नाही, तुम्ही बघ-, बघू शकता. आहे हातालाही तेल लागत नाही आणि कुरकुरीत पण झालेली आहे. चला तर मग मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर
चला तर मग मैत्रिणींनो, चकलीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आमच्या दिदूबाईंनी अगदी ही हार्ट शेप चकली बनवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त जमलेला आहे हार्ट याचा, लिटल हार्ट्स.